सांगलीत संत निरंकारी मिशनकडून मानव एकता दिवस निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर. SANGLI, इस्लामपूर, तासगाव तालुक्यात रक्तदान शिबिर संपन्न. सांगलीत संत निरंकारी मिशनकडून मानव एकता दिवस निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. SANGLI, इस्लामपूर, तासगाव या तालुक्यात हे रक्तदान शिबिर संपन्न झाले. जगभरातील सुमारे 500पेक्षा अधिक ठिकाणी संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या विद्यमाने रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात येत असून या रक्तदान शिबिरात जवळपास 50,000पेक्षा अधिक रक्तदाते मानवतेच्या भल्यासाठी रक्तदान करणार आहेत.
प्रेमाने बोला धन निरंकार. आज SANGLI सेक्टरच्या वतीने SANGLI या ठिकाणी संत निरंकारी मंडळ आणि संत निरंकारी मिशनच्या चॅरिटेबल कमिटीमार्फत, ट्रस्टच्या मार्फत रक्तदान आयोजित केलं, शिबिर आयोजित केलेलं आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये आज 3 ठिकाणी, खानापूर सेक्टरमध्ये तासगाव या ठिकाणी आणि इस्लामपूर सेक्टरमध्ये इस्लामपूर या ठिकाणी रक्तदानाची योजना केली आहे. एकंदरीत निरंकारी मंडळामार्फत प्रत्येक वर्षी 24 एप्रिलला रक्तदान शिबिर साजरं केलं जातं. आज संपूर्ण विश्वभर जवळजवळ 500पेक्षा जास्त ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. एकंदरीत संपूर्ण जगामध्ये 1 लाख बॉटल्स या ठिकाणी संकलित करण्याचा अपेक्षित आहे. आज या SANGLI या ठिकाणी सुद्धा जो SANGLI सेक्टरमध्ये SANGLI, मिरज, नरवाड, देशिंग, कवठेमहांकाळ, जत या सर्व ब्रँचेस मार्फत सेक्टरच्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. या ठिकाणी सुद्धा सर्वसाधारण 300 ते 400 या ठिकाणी रक्तदान होईल अशी अपेक्षा आहे. आणि निरंकारी मिशन एक जगातील सर्वोच्च परमार्थ शिकवणारे निरंकारी मिशन आहे. जगातील मानवाला मानवतेचा संदेश देणारे आहे. आणि त्याच अनुषंगानं सद्गुरू हरदेवजी बाबांच्या काळामध्ये 1986मध्ये रक्तदानाला सुरुवात झाली आणि आजपर्यंत जगात या निरंकारी मिशनात 13 लाख बॉटलपेक्षा जास्त रक्तदान आजपर्यंत केलेलं आहे. आणि त्यात आजही या अभिनव अशा प्रकारची भर टाकण्यात येत आहे. अशा प्रकारे या ट्रस्टमार्फत अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. पूरग्रस्ताच्या वेळेला, कोरोनाच्या काळामध्ये लोकांना मदत करण्याचं या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून अनेक रेल्वे स्टेशन, विमानतळ स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जगभर हे कार्य या ठिकाणी सद्गुरू माताजी सुदीक्षा महाराजांच्या कार्यक्षेत्रात त्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू आहे. दळाचं नाव आहे प्राध्यापक सुरेशराव पोळ. ही SANGLI सेक्टरच्या वतीने आपल्याला माहिती या ठिकाणी देत आहे. प्रेमाने बोला, धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.